रोहिणी मनोज महाले 199. चिठ्ठीची घडी करायची, घडी करा, त्याच्यामध्ये टाकून
कोणी ह्यावेळेस कोण नाही ना. 138.
119 नंबर. निकिता योगेश गवळी 138.
लो नाही आलेलं कोणी.
कल्याणी प्रकाश गवळी तुम्ही आले.
हां,
193 नंबर बरोबर,
हो आलो.
193 बरोबर आहे का पाहून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. छाया गोविंद गवळी 153 नंबर. काव्या हेमंत गांगोडे 45 नंबर. रत्वी, हे काय नाव आहे हो?
रत्वी आहे, ह ह.
रत्वी आहे का? हत्वी 44 नंबर आहे अर्ज क्रमांक. आणि शेवटची आहे ज्योती मनोहर बागुल.
अवघड नाव काय ठेवलं?
तुम्ही आले ज्योती मनोहर बागुल? नाही आले. 31 नंबरचा अर्ज.
काय
आता आपण किती येते? 8 8 8 आहे. 8 मधून आपल्याला 3 काय करायचे त्या ठिकाणी नंबर उचलायचे. उचला मग तुम्ही कोणी आता ते हे झाले, आता तुम्ही चार पैकी हलवायचा, एक एक उचलायचे. उचलल्यानंतर कॅमेरा इथं लावलेला त्याच्याकडे दाखवायचे आणि नंबर वाचायचा किती आहे.
बंद करा,
हा हलवून घ्या व्यवस्थित.
काढा तुम्ही बाकीचे.
हो नाही नाही, एक काढा फक्त, एक काढा, पाहायचं नाही त्याच्यामध्ये, पाहायचं नाही, फक्त एक काढायचा.
हो सर.
डोळे झाकून काढून
हा दाखवा दाखवा नंबर दाखवा, खोला खोला आणि इकडे दाखवा, कॅमेरामध्ये दाखवा, कॅमेऱ्यात दाखवा.
कॅमेरा.
193.
193 कुणाचं आहे सर नाव?
कल्याणी प्रकाश गवळी.
कल्याणी प्रकाश गवळी. आलेलं आहे कुणी? हा पुढे.
31 नंबर.
हा 31 कोण आहे सर मग?
31. 31 नंबर ज्योती मनोहर बागुल.
ज्योतीचं आलेलं आहे कुणी? नाही. थांबा आता बंद करा, बंद करा, त्याला बंद करा, हलवून घ्या चांगला. आणि एक जण या, तुम्ही या आता, एक काढा कोणीतरी, एक जण काढा, हा बाकीच्यांना काढू द्या. हा नाही, 45 नंबर, 45 नंबर.
45. 45. काव्या हेमंत गांगोडे.
हा काव्या आलेला आहे कोणी?
काव्या हेमंत गांगोडे हो आलेले.
काव्याचा? हा तिघांचा नंबर लागलेला आहे, बाकीच्यांनी आपापल्या फाईल घेऊन जायच्या. लकी ड्रॉ साठी आल्याबद्दल आपल्या सर्वांचा आभार.
45 44.
ठीक.